सुप्रिया शिशिर वाबळे. सर्व खडकी ग्रामस्थांना व दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या दिंडोरी सप्तशृंगी माता वणी साठी आम्हाला नेण्याचे ठरवले आहे.
घेऊन चाललेले आहेत.
सर्व सर्व खडकी गावच्या महिलांच्या वतीने मी त्यांचे आभारी आहे.
ताई, नाव सांगा तुमचं.
रेखा मुरकुट.
कुठं चाललेत तुम्ही आज?
आम्ही वणीला चाललेलो आहे.
वणीला चाललेत. कोणाच्या माध्यमातून चाललेत?
उषाताई, सीमाताई आणि तुलसीताई यांच्यातर्फे चालले. उत्तम नाश्त्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, सर्व व्यवस्थित केलेलं आहे. आम्ही नंतर बहुमतांनी त्यांनाच विजय करू.
मी ऋषाली निवृत्ती वायकर, राहणार खडकी पिंपळगाव. आज आमच्या गावामधून भक्तिशक्ती यात्रा माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून, तसेच उषाताई कानडे, तुलसीताई भोर, सीमाताई खिल्लारी इथे नाश्ता व जेवण ह्या सगळ्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. रोपवेची पण सुविधा उपलब्ध केली आहे. तर ही वन डे ट्रिप असणार आहे. तर ह्या तिन्ही भगिनींसाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
प्रिया नारायण मोरे. आज आम्ही सप्तशृंगी वणी येथे चाललेलो आहोत. तुलसीताई भोर, उषाताई कानडे आणि सीमाताई खिल्लारी यांच्यातर्फे. यापूर्वीही त्या खूप चांगल्या मतांनी निवडून आल्या होत्या आणि आताही आपण खूप छान त्यांना सगळ्या महिला मिळून त्यांना ह्या वेळेसही निवडून देणार आहोत. आणि आम्ही देवीला जाऊन साकडं घालणार आहोत की आमच्या उषाताई कानडे, सीमाताई खिल्लारी आणि तुलसीताई भोर याही वेळेस चांगल्या प्रकारे निवडून येतील असं देवीला साकडं घालणार आहोत.
सांगा तुमचं.
लक्ष्मीबाई सयाजी पोखर.
कुठं चाललेत आज?
यात्रेला वणीला.
वणीला चाललेत. कोणाच्या माध्यमातून चाललेत?
दिलीपराव वळसे पाटील.
दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून तुम्ही वणीला चाललेत.
वणीला चालले. ताई भोर यांच्यातर्फे
ही ट्रिप आयोजित केलेली आहे.
आयोजित केलेली आहे.
बरं बरं काय काय सोय केलेली आहे?
जेवणा, नाश्ता.
नाश्त्याची सोय झाली, जेवणाची सोय आहे.
सोय झाली आणि तिथं रोपेची सोय झाली.
रोपवेची पण सोय आहे तिथं.
हा.
काय वाटतं तुम्हाला ह्या उमेदवारांबाबत?
छान आवडत.
घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.